नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. का म्हणते मग Soyabin आलं असून Soyabin सोंगणीले नाही का? यावर्षी जास्त पावसामुळे ज्या भागात जास्त पाऊस आहे का नाही, तर कोणतीही व्हेरायटी असो भरण कमजोर आहे थोडी नाही, तर Soyabin तर गेलं आपलं नाही काय, यावेळेस कमी लागला, उतारा कमी आहे. ज्या शेतकऱ्यांना मागच्या वर्षी दहा क्विंटल पिकलं असेल एकरी, तर त्याला सात आठ तास आहे नाही. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो सोयाबीनचे भाव काय राहील, भेटन का भाव आपल्याला. बघा आता एम एस पी किती आहे सरकारचा, केंद्र सरकारचा एम एस पी का काय भाव आहे आता पाच हजार तीनशे समथिंग आहे म्हणते कितीतरी, मला परफेक्ट माहीत नाही. आता एम एस पी जाऊ द्या, एम एस पी तर भेटतच नाही आपल्याला, नाही भेटते का त्या भावानुसार खरेदी करते का? ज्याचा नंबर केव्हा लागन, केव्हा विकू आपण आणि केव्हा आपल्याला पैसे भेटन, केव्हा रब्बी हंगामाला ते पैसे कमी पडन, नाही भेटते का नाही भेटत? प्रत्येक शेतकऱ्यांची हेच समस्या आहे. तर भाव काही राहणार नाही शेतकरी मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार शॉर्ट वाढन भाव. आता दिवाळी आली आहे, प्रत्येक कास्तकार भाव Soyabin निघतो आणि तेच भाव भेटन. दिवाळी जवळच आहे ना, आजची पाच पाच तारीख, एकवीस तारखेची दिवाळी नाही, सांगा बरं. इथून सोळा दिवसांनी दिवाळी आहे, भेटन का भाव नाही. आता आपलं Soyabin निघन आणि लगेच चालू होणार आहे रब्बी हंगाम, तर पैसे नाही पाहिजे का आपल्याला? तर भाव तर भेटणार नाही. हे भाव वाढन तिकडं नोव्हेंबर डिसेंबरकडं वाढले तर वाढले, या ऑक्टोबरमध्ये तर भाव नाही वाढणार. वाढले तेजी आली तर वाढून जाईल, पण ह्या या भावातनी काय होऊन राहिलं आपलं, काहीच नाही. आता माझा अनुभव सांगू शकतो मित्रांनो, या आता सोयाबीनला भाव माहिती आहे किती पाहिजे होता स्टार्टिंगलेच, सहा हजार रुपये भाव पाहिजे होता. आता खूप नुकसान झालं, सोयाबीनच नाही आहे मार्केटमध्ये. तेलाचे भाव वाढन आता एकवीसशे रुपयात, साडे एकवीसशे बावीसशे रुपयापर्यंत तेलाचा पिपा आहे नाही. मग आपल्याच मालाचे भाव काहून कमी होते, बाकीचे मालाचे भाव तर तसे स्थिर राहते.
काय कारण आहे याचं समजून नाही राहिलं, कारण की शेतकऱ्यावरच राजकारण होते. तर ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पोचवा. माझं एकच म्हणणं आहे, Soyabin सहा हजार रुपये भाव पाहिजे. जर शेतकऱ्याला एकरी दहाचा ॲव्हरेज लागत असेल तर त्याचं एका एकरात साठ हजार रुपयाचं उत्पन्न होते सहा हजाराच्या भावानं. आणि त्या सहा हजाराच्या भावानं साठ हजार रुपये उत्पन्नात तो पाच ग्रॅम सोनं खरेदी केलं पाहिजे त्यानं. म्हणजे इथले एका एकरात जिथलं काही उत्पादन व्हायचं आहे तिथलं पाच ग्रॅम खरेदी करू शकला पाहिजे तो सोनं. बारा हजार रुपये ग्राम सोनं आहे, तिथलं नाही खरेदी करू शकत तो, एक ग्रामही सोनं खरेदी नाही करू शकत. आणि उरला कापसाचा, जे आपण पांढरं सोनं म्हणतो, आपलं शेतकऱ्यांचं पांढरं सोनं आहे, आणि त्या कापसाला भाव पाहिजे शेतकरी मित्रांनो बारा हजार रुपये क्विंटल. कारण की सोनं आहे आपलं बारा हजार रुपये ग्राम, आणि हे बारा हजार रुपये क्विंटलला पाहिजे ना. एक क्विंटल कापूस आपला बारा हजार रुपयात गेला पाहिजे. किती खर्च आहे हो त्याला, सहा सात फवारण्या, पाणी, डावरणी, डावरणी तर पाच सहा वेळा होते, वेचाई नाही, वेचाईचं किती जाते, भराई, गाडी भाडं, खूप खर्च आहे कापसाला. सहा हजार रुपये भाव आहे कापसाले. सांगा, ते सहा हजार रुपये सोयाबीनले पाहिजे होते आणि कापूस बारा हजार रुपये क्विंटल. म्हणजे एक क्विंटल जरी कापूस त्याने विकला तर एका क्विंटलमध्ये एक ग्राम जरी त्यानं सोनं विकत घेतलं पाहिजे. आणि दहा क्विंटल जर कापूस विकला त्यानं, एक लाख वीस हजाराचा दहा क्विंटल कापूस होते. दहा क्विंटल कापूस जेव्हा तो विकन तेव्हा तो दहा ग्राम सोनं घेन. म्हणजे असं बरोबरीत पाहिजे शेतकरी मित्रांनो. मग पहा ना, मग शेतकऱ्याला कोणतंच नाही कर्जमाफी पाहिजे, नाही कोणता तुमचा सेम सेम म्हणजे पी एम निधी पाहिजे, पी एम सन्मान निधी काहीच नाही पाहिजे, नाही कोणती तुमची हेक्टरी मदत पाहिजे. आम्हीच भरतो सगळं कर्ज, आमच्या मालाले भाव द्या बस. वर्ष खरीप हंगाम निघाला असं शेतकऱ्यांना अशी गॅरंटी असली पाहिजे का बा आपला माल मार्केटमध्ये नेला की सहा हजारात खपते, सहा हजार बस. माल पाहिला सहा हजार, माल पाहिला सहा हजार, गॅरंटी, परफेक्ट गॅरंटी. जसं आपण सोन्याच्या दुकानात जातो, काय भाव राहते सोन्याचे? बारा हजार रुपये ग्रॅम, इथलं ग्रॅम तिथलं ग्रॅम. दुकानात गेल्यानंतर जे भाव आहे तेच, कमी होते का नाही? नाही होत ना. आणि बारा हजार रुपये ग्रॅम हे भाव झाले, त्याच्यात नंतर टॅक्स, नाही पक्क बिल घेत असेल तर टॅक्स, पक्क बिल नसेल घेत तर टॅक्स नाही, कमी टॅक्स, असा फरक आहे. आणि आपण जे पिकवतो ते आपण माल नेला मार्केटले, आपलाच माल आपलेच काटापट्टी काटते आपल्याकडून, आणि आपण विकत घ्यायला जातो तर आपल्यावर टॅक्स, सगळं आपल्यावरच. असं नसलं पाहिजे, गॅरंटी असली पाहिजे, असं असे भाव पाहिजे. कापूस निघाला जा बा तू कापूस एक बारा हजार रुपये क्विंटल, केव्हा जा केव्हा एक, अशी शाश्वती असली पाहिजे शेतकरी मित्रांनो. कोणतंही साल राहो आणि महागाईच्या येणं भाव वाढले पाहिजे. नुसतं सहा हजार नाही राहिले पाहिजे सोयाबीनले भाव आणि कापसाले भाव बारा हजार नाही, याच्यातही वाढ झाली, याच्या मागं नाही, नाही येणे, कारण की द वर्ष बदलत आहे ना. दोन हजार पंचवीस आहे तर दोन हजार चोवीस येईल का आता? नाही, दोन हजार सव्वीस सत्तावीस वाढत गेले पाहिजे. हजार रुपये, पंधराशे रुपये, हजार, बाराशे, पाचशे असे वाढत गेले पाहिजे. असे जर भाव वाढत गेले ना, कास्तकार मागं नाही येत. तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, आपण मागं नाही येत, कोणालाच नाही ऐकत. कोणतीच हेक्टरी मदत नाही पाहिजे आणि कोणताच पी एम सन्मान निधी नाही पाहिजे, नाही ते नमो शेतकरी योजना नाही, काहीच नाही पाहिजे आपल्याला. स्वतःच भरतो कर्ज आणि कर्ज कर्ज वाढून द्यावं. ज्या शेतकऱ्यांपाशी ग जमीन तारण ठेवतो ना आपण बँकेत, त्याच्यावरही कर्जाची लिमिट वाढून द्यावं. मग वाढवा ना तुम्ही खताचे भाव वाढवा, नाही हे भाव वाढणारच आहे, पण आमचे भाव नाही वाढत ना. आणि ह्या व्हिडिओ शेवट पण पहा आणि सगळ्याला पोचवा, आपलं बरोबर असेल तर सगळं राज्यकर्तेपर्यंत गेला पाहिजे आपला व्हिडिओ आणि आपल्या मालाला भाव भेटला पाहिजे. सोयाबीनले सहा हजार, कापसाले बारा हजार आणि चण्याले सात हजार. चण्याले खर्च आहे, चण्याचा सर्वात जास्त उठाव होतो, चणा सर्वात जास्त हॉटेलने चारतो नाही. आता चण्याचा उठाव झाला, आता अजून दिवाळीले उठाव आहे चण्याचा, नाही होळीले उठाव होते चण्याचा, पोळ्याले उठावा महाराष्ट्रात आणि हॉटेलिंग तर उठावाच उठावा आहे. सर्वात जास्त बेसण्याचेच पदार्थ आहे, त्याला भाव नाही पाहिजे का? आता चणा नवीन निघाला, मार्केटचे भाव, चणा पेरणीचा टाईमला भाव उतरले चण्याचे. आणि सर्वांना शेअर करा हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, आवडला असेल तर. आता पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.